जलतारा योजनेची कार्यशाळा हदगाव पंचायत समिती येथे संपन्न. हदगाव तालुक्यातील महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जलतारा योजनेची कार्यशाळा घेण्यात आली. या जलतारा योजनेचे महत्त्व, जलतारामुळे होणारे फायदे व जलतारांचे शेतकऱ्यांना अनुदान याविषयी मार्गदर्शन व कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेला ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक, तलाठी, रोजगार सेवक, पंचायत समिती विभागातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. ही कार्यशाळा नांदेड जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली.
लोकेश, जलतारा योजनेची आज कार्यशाळा झाली, काय नेमकी कार्यशाळा होती आणि काय सांगता?
नमस्कार. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार आज मी आणि आमचे उपजिल्हाधिकारी साहेब मोरे साहेब आम्ही आज हदगाव पंचायत समिती या ठिकाणी आलेलो होतो आणि या ठिकाणी आमचे सर्व ग्रामपातळीवरती काम करणारे ग्रामरोजगार सेवक, सहाय्यक बंधू आणि कृषी सहाय्यक हे सगळे लोक या ठिकाणी आज उपस्थित होते. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी येत्या मार्च 2026पर्यंत nanded जिल्ह्यामध्ये जलताराचे 1 लक्ष काम करण्याचा संकल्प केलेला आहे. त्यानुसार जलतारा हे काम काय आहे, त्याचा उपयोग काय आहे, त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना, लाभार्थ्यांना काय होऊ शकतं हे समजून सांगण्यासाठी आम्ही जवळपास 10 तारखेपासून 13 तारखेपर्यंत पूर्ण nanded जिल्ह्यातल्या 16 तालुक्यामध्ये कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. आज आमचा दुसरा दिवस आहे. आज आम्ही हदगाव आणि हिमायतनगर या ठिकाणी आम्ही कार्यशाळेसाठी आलेलो होतो. तर आमच्या सगळ्या पंचायत समिती आणि तहसीलच्या टीमने सगळ्या लोकांना जलताराच्या बाबतीमध्ये त्याचं महत्त्व पटवून दिलेलं आहे आणि जे काही त्यांच्या शंका होत्या त्या शंकाचं निराकरण करून त्यांना कशा पद्धतीनं काम करायचं आहे या बाबतीमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या निर्देशानुसार माननीय मोरे साहेबांनी, माननीय तहसीलदार सरांनी, BDO सरांनी, तालुका कृषी अधिकारी साहेबांनी सगळ्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मी सगळ्यांना विनंती करतो आणि आपल्यामार्फत पण सगळ्यांना असं मी आवाहन करू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांनी आणि लाभार्थ्यांनी जलतारा जे काम आहे आपल्या शेतामध्ये घ्यावं, जेणेकरून पुढच्या पावसाळ्यामध्ये किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्या शेतातून वाहून जाणारं पाणी जे आपल्या शेतातच मुरेल, आपल्या शेतातली जी पावसामुळे वाहून जाणारी माती आहे ती आपल्या शेतामध्येच थांबेल आणि आपल्या शेतामध्ये जे काही बोर असतील किंवा विहिरी असतील तर ते पाण्याची सगळी पातळी आपल्या शेतामध्ये वाढून आपल्याला त्याचा वैयक्तिक फायदा होणार आहे आणि योगायोगानं आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे आणि याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना, लाभार्थ्यांना, आपल्याला गावासाठी पण आपल्या होणार आहे.